आज रोजी हा सहकारी साखर कारखाना 80% स्ट्रक्चर पूर्ण झालेला आहे. जवळपास 80% इथं मशिनरी झाली, बांधकाम झालं आणि सर्व शेतकऱ्यांना वाटत होतं की या चालू होण्याच्या मार्गावर आहे, परंतु इतकंच काम झाल्यावर पण हा चालू झालेला नाही. तरी मग आता आम्ही वाट बघत राहिलो, वाट बघत राहिलो. आता आम्ही शिक्षण पण त्याच डिपार्टमेंटमधून केलं, ॲग्रिकल्चर केलं, BSc agri केली, डिप्लोमा केले. आमच्या जवळचे जे वडीलधाऱ्यांनी जी जमीन शेतकऱ्यांनी त्यांना दिली, त्या पूर्ण कुटुंबातले मुलं शिक्षित झाले की कारखान्यात आपल्याला जो आश्वासन दिलेला आहे की तुम्ही जमिनी आम्हाला खरेदी करून द्या, तुमच्या एक एक मुलगा आम्ही इथं नोकरीला लावू आणि तुम्हाला हातभार म्हणून व्यवसाय काहीतरी काम उद्योगधंदे लागतील. त्या हिशोबाने सर्व शेतकऱ्यांनी इथं 165 एकर जमीन यांना 4500 रुपये, 5000 रुपये याप्रमाणे खरेदी करून दिली. त्यावेळेस बाजारभाव वडीलधाऱ्यांच्या यांच्याने, त्यावेळेस माझी वय कमी असते, मला तेवढं नॉलेज नव्हतं, त्यावेळेस झिरो बजेट होतं, तर 15,000 ते 20,000 त्यावेळेस त्या जमिनीचे भाव होते. परंतु या कारखान्यासाठी त्यांनी विचार केला की आपल्या मुलांना इथं हातभार लागेल, नोकऱ्या लागतील, तर त्यांनी ती जमीन त्यांना 4500 ते 5000 रुपये एकराप्रमाणे खरेदी करून दिली. परंतु आम्ही वाट बघत राहिलो, वाट बघत राहिलो. आज 33-34 वर्ष झाले तरी कारखाना चालू झालेला नाही. आता डायरेक्टर बॉडीनी कारखाना भंगारमध्ये विक्रीचा प्रस्ताव मांडलेला आहे आणि जमीन पण विक्रीला काढलेली आहे. तरी आता आमच्या सर्व शेतकऱ्यांचं आम्ही निवेदन एक जिल्हा कलेक्टर साहेबांना दिलं, तहसीलदार साहेबांना दिलं, आपले गिरीशभाऊ मंत्री साहेब यांना दिलं, आम्ही साखर आयुक्त पुणे यांना पण दिलं, साखर आयुक्त जळगाव यांना पण निवेदनमार्फत हे सर्व कळवलं आहे आणि पत्रकार बंधूंमार्फत आम्ही जाहिरात पण भरपूर दिली.
तालुका सहकारी साखर कारखाना गोंडखेड, आज आपण त्या कारखान्याच्या मध्यस्थी उभो आहोत आणि कारखान्याची जी परिस्थिती आहे आपल्याला लाईव्ह दिसत आहे. माजी आमदार खासदार श्री ईश्वरलाल जैन, ईश्वर बाबूजी जैन यांच्या नेतृत्वाखाली इथं विकासाची हमी म्हणून विकास होईल आमच्या आणि आमच्या गावातील सर्व लोकांचे आणि बाबूजींचे संबंध चांगले असल्यामुळे त्यांनी विकासाच्या दृष्टिकोनातून इथं ही नीव ठेवली. आम्ही मुलांचा विकास होईल किंवा आर्थिक आमचाही विकास होईल या दृष्टिकोनातून आम्ही कमी किमतीमध्ये 4 ते 5 हजार रुपये एकराप्रमाणे आम्ही त्यांना जमिनी दिल्या. आमची भावना होती इथं कारखाना चालू झाल्यानंतर सर्व विकास होईल बा, आणि त्यांचंही खरं मूळ बघितलं तर तनामनापासून त्यांनी त्या कारखान्यासाठी प्रयत्न पण केलेत. पण काही दिवसानंतर कारखाना काही कारणामुळे, ते कारण आम्हाला माहीत नाही, काही कारणामुळे त्यांच्या प्रयत्नांना यश आलं नाही. त्यांनी खूप आमच्यासाठी केलं पण त्यांच्या प्रयत्नांना यश आलं नाही. आज 34 वर्ष झालं कारखाना या अवस्थेत आहे.
या अवस्थेमध्ये आता जे संचालक मंडळ आहे त्यांनी निर्णय घेतला आहे की कारखान्याची जी काही मालमत्ता आहे जमिनी सकट म्हणजे जमिनीसहित ती विक्रीला काढलेली आहे. आम्ही 80% पूर्ण झालेला कारखाना आज जरी पूर्ण होत असेल तर आम्ही सर्व शेतकऱ्यांची कोणतीही त्याला हरकत नाही, कारण आज जरी पूर्ण झाला तरी आम्हाला भविष्यात त्याचा फायदा होणार आहे, म्हणून आमची हरकत नाही. परंतु जर तो पूर्ण होत नसेल आणि यांनी विक्रीलाच काढला असेल तर सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे की बा आम्ही ज्या जमिनी दिल्या आहेत कमी किमतीत त्याच जमिनी आमच्या जशा आम्ही कमी किमतीत दिल्या तशा तुम्ही आम्हाला कमी किमतीत आम्हाला परत मिळाव्या, जेणेकरून आमच्या कुटुंबाचा आणि मुलाबाळांचा उदरनिर्वाह त्याच्यावर होईल, अशी आमची मागणी आहे. अन्यथा असं जर नाही झालं तर सर्व शेतकऱ्यां होणाऱ्या ज्या काही कारवाई आहेत त्यांना सर्व शेतकरी विरोधात राहतील आणि आम्हाला आमच्या जमिनी मिळावा ही आमची विनंती आहे.
की आमची जमीन आम्हाला वापस मिळायला पाहिजे, कोणत्याही परिस्थिती आम्हाला मिळायलाच पाहिजे, आमचं असं म्हणणं आहे.
काय आश्वासन देण्यात आले होते?
बाबूजींनी मला एक शब्द दिला होता की बा आपण या सगळ्या शेतकऱ्यांचा, ज्या शेतकऱ्यांच्या कारखान्यात जमीन जाते त्या शेतकऱ्यांच्या मुलाला त्याच्या गुणवत्तेप्रमाणे आपण कारखान्यात कामाला लावू. परंतु ते कारखाना झाला नाही. पण आमचं म्हणणं आहे की बा जर तो झाला नाही तरी पण हे जमिनी ज्या आमच्या याच्यात आहे याच्यामध्ये आम्हाला काहीतरी त्यांनी म्हणजे भावामध्ये याच्यामध्ये कमी हे द्यावं, आमच्या शेतकऱ्याच्या जमीन त्यांची त्यांची जमीन त्यांच्या ताब्यात द्यावी, अशी माझी मागणी आहे.
आता सर्व शेतकरी तुम्ही त्यांना भेटले होते का? त्यांना हा विषय सांगितला का की जी जागा आहे ती आम्हाला मूळ शेतकऱ्यांना परत द्यावी म्हणून?
हो, आम्ही सांगितलं त्यांना ते.
निवेदन दिलं, चेअरमनकडे निवेदन दिले.
त्यांच्याकडून काय सांगण्यात येतं?
तर आम्ही चेअरमनकडे निवेदन दिलं, कारण त्या टायमाला बाबूजी चेअरमन होते, आज सुभाष बोहरा चेअरमन आहे. सुभाष बोहरा त्याच्यावर आम्हाला काही प्रत्युत्तरच दिलं नाही. चालू भावाने जमीन घ्यायची असेल तर घ्या. मग आम्ही त्या टायमाला जी वस्तू समजून घ्या 20,000 रुपये एकराची होती, आम्ही 5,000 दिली. मग आम्ही कशा करता दिली की आमचं भवितव्य सुधरेल, आमच्या मुलांचं भवितव्य सुधरेल, त्या हिशोबाने आम्ही काय हे केलं. आणि आज आमच्या आशेची निराशा झाली आहे.
फसवणूक झाली का शेतकऱ्यांसोबत?
फसवणूक म्हणजे फसवणूकच म्हणावं लागेल.
हं, हं.
तर याच्यामध्ये काहीतरी हे झालं पाहिजे, कॉम्प्रोमाइज, असा माझी इच्छा आहे.
तोडगा निघाला. ठीक.